काठावर, बहुळाच्या काठावर पाण्याची उपलब्धता आहे आणि जमिनीला निचरा असल्यामुळे आपल्याकडे निर्यातक्षम गुणवत्तेची केळी ह्या दोन तालुक्यामध्ये होऊ शकते. आणि म्हणून माझं नेहमी असं आपल्या उत्पादकांना म्हणणं आहे की बा आपण केळीची शेती शास्त्रोक्त केली पाहिजे का नाही. म्हणजे गादी वाफा आहे, डबल लॅटरल आहे, दर चौथ्या दिवशीचं वर्षभराचं फर्टिगेशनचं शेड्यूल आहे. आपण ही जी बाग आता पुढे बघाल ग्रँड नाईनची किंवा ह्या नेट हाऊसमधली, तर त्याला स्कर्टिंग बॅग लावणं आहे, त्याचे फ्लोरेट्स काढणे आहे आणि घडाच्या कापणीपर्यंत आपल्याला त्याचं व्यवस्थापन करायचं. शास्त्रोक्त पद्धतीने केळीच्या बागा जर आपण उभ्या केल्या तर पाचोरा आणि भडगाव हा खरं म्हणजे ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरच्या लागवडी आणि जानेवारी, फेब्रुवारी, मार्चच्या लागवडी या लागवडीकडे आपल्या शेतकऱ्याने वळलं पाहिजे. जेव्हा जून जुलैमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रावेर, यावल, बऱ्हाणपूर, मुक्ताईनगर, नंदुरबार आणि गुजरात एवढ्या ठिकाणी लागवडी होतात. आपल्या भागातला शेतकरी वेगळा आहे आणि म्हणून आपण जर थोडा लागवडीचा हंगाम बदलला तर त्याचीही मदत निर्यातीसाठी केळी उपलब्ध होण्यासाठी होते. आपल्याकडे चाळीसगावला बळराम सिंग सोळंके म्हणून निर्यातदार आहे, बरोबर, तरुण मुलगा आहे, फार चांगलं काम करतो आणि म्हणून आपल्या परिसरातल्या केळी उत्पादकांनी ग्रुपने काम करा. नगरदवळ्याचा ग्रुप, वडगावचा ग्रुप, बरोबर, नेरी वडगावचा ग्रुप, व वाड्याचा ग्रुप का नाही, घुसर्डीचा ग्रुप, असं ग्रुपने जर आपण काम केलं, जनार्दन आपला घुसर्डीमध्ये काम करतो का नाही, ग्रुपने जर काम केलं आणि ग्रुपने केळीचं फ्रूट केअर मॅनेजमेंट केलं तर आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये गुणवत्तेची केळी मिळते आणि गुणवत्तेची केळी असली की व्यापारी आपल्याला शोधत येतो हे लक्षात घ्या. आणि म्हणून उत्पादकांनी या पद्धतीचा विचार करावा आणि आज केळी ही वजनापेक्षा गुणवत्तेच्या बेसवर विकली. एकीकडे भाव बाराशे रुपये क्विंटल आहे तर दुसरीकडे अठराशे रुपये क्विंटल आहे, एकाच गावामध्ये एकाच तालुक्यात असा फरक आहे. ज्या ज्या ठिकाणी गुणवत्ता, लांब वादा आहे, नऊ पण्या आहे आणि पंचवीस तीस किलोचं वजन आहे, अशा केळीला व्यापाऱ्याचा प्रेफरन्स असतो. अशा केळी निर्यातीसाठी चालतात आणि म्हणून आपण चांगल्या पद्धतीने आपल्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी केळी पिकाकडे लक्ष द्यावं. जैन हिल्सवरच्या या कृषी महोत्सवामध्ये त्यांनी सहभागी व्हावं. ह्या ज्या सहा व्हेरायटी या ठिकाणी लागल्या, ग्रँड नाईन आठ महिन्यामध्ये आठ महिने दहा दिवसामध्ये कापणीला तयार आहे. आपण उभी असलेली व्हेरायटी बाजूची पुवन आहे, इकडची इलाकी आहे, दोन्ही व्हेरायटी कापणीला तयार आहे, बरोबर. बंथल आहे, नेंद्रन आहे, रेड बनाना आहे, ह्या सहा व्हेरायटी आज या ठिकाणी लावलेल्या आणि अप्रतिम अशा आलेल्या आहेत. आणि म्हणून आपल्या तालुक्यातल्या सगळ्या उत्पादकांनी, आमच्या संपर्कातले असतील किंवा नसतील, आमच्या परिचयाचे असतील किंवा नसतील, प्रत्येकासाठी हा कृषी महोत्सव विनामूल्य ओपन आहे.
या ठिकाणी ऐंशी पिकांचं प्रात्यक्षिक आहे, हे त्यांनी यावं, प्रत्यक्ष बघावं. श्रद्धेय भवरलाल भाऊ जैन यांनी जेव्हा ह्या रिसर्च फार्मची निर्मिती केली, त्याच्या पाठीमागचा एक उद्देश होता की seeing is believing, learning by doing.
सहकार्य केलं तसंच सहकार्य यापूर्वी यापुढेही करत राहा.
डोळ्याने जेव्हा बघतो तर आपण विश्वास ठेवतो आणि स्वतःच्या हाताने करतो तेव्हा शिकतो.
आणि आपण ह्या दौऱ्यानिमित्त एक नवीन गोष्ट आपण सुरुवात केलेली आहे. ती कन्सेप्ट अशी होती की जेणेकरून आपला एक चेंज मूड वेगळ्या पद्धतीने अँगल शेतीकडे बघण्याचा कसा होऊ शकतो, तर त्या दृष्टीने हा छोटासा प्रयत्न होता.
या तत्वावर या दोन हजार एकर आर अँड डी फार्मची निर्मिती केली, जेणेकरून प्रत्येक तंत्रज्ञान हे डेमॉन्स्ट्रेट केल्या जाईल, ते शेतकरी आपल्या डोळ्याने बघतील, शिकतील आणि आपल्या शेतीमध्ये त्याचं अडॉप्शन करतील, जेणेकरून शेतकऱ्याच्या जीवनामध्ये नवतंत्रज्ञानाने बदल घडेल.
त्यात आपण कितपत यशस्वी झाले आपल्या माध्यमातून समजले, याच्याबद्दल मी सर्वांचे, सर्व पाचोरावासियांचे आभार मानतो जैन इरिगेशनच्या वतीने. आपण आलात.
हा या महोत्सवाचा हेतू आहे. आपल्या तालुक्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी यावं, आम्ही आपल्या स्वागताला तयार आम्ही आपल्या स्वागताला तयार आहोत, अशी विनंती आपल्या सगळ्यांना.